तर काही आता आम्ही बसनी जाणार आहोत. तर बस स्टॉपला आलेलो आहोत. हा आहे मापुसाचा बस स्टॉप आणि आमची बस जी आहे ती बॅक साईडला लागणार आहे. तर इथं बघू शकता या गोव्याच्या बसेस आहेत. आपली लाल परी पण आहे गोव्याला. ही बघा आपली लाल परी. तर आता बघूया कुठली बस लागेल. भाई साहब, कलंगूट सर्कलला कौन सी बस जाएगी? कलंगूट सर्कल ये जाएगी. या. तर काही इथं लिहिले कलंगूट बागा बीच, तर ही जाऊ शकते बस. बीच कलंगूट, कलंगूट जाएगी ना? काय आहे का जागा आहे? तर आता काही जस्ट बस मध्ये आता बसलो आम्ही आणि आता जाणार आहोत कलंगूट सर्कल साठी. 5-5 मिनिटांनी बस असतात तिथे. जसं टॅक्सीवाले तुम्हाला जास्त चार्जेस लावतात, तर तुम्ही चेक केलं तर तुम्हाला भेटेल. तिथं जवळच आहे, तिथं आपल्याला बस स्टॉप सोडतात, तिथूनच तिथं बस स्टॉप आहे, मेन बस स्टॉप आहे. मी दाखवतो तुम्हाला. खूप साऱ्या बसेस लागलेल्या आहेत. कंटिन्यू चालू असतात. तर गाईज आता आम्हाला जस्ट बसनी सोडलेलं आहे इथे. तर आपले बसनी आमचे दोघांचे 30-30 60 रुपये घेतलेले आहेत. आणि मध्ये आम्ही टॅक्सी बघत होतो, तर टॅक्सीवाला बोलत होता 400 रुपयाने, ऑटोवाला 300 रुपये बोलत होता. पण तिथे जवळपास जसं बसेस असतात तशा बसेस होत्या आणि बसने 60 रुपयामध्ये आम्हाला सोडलेलं आहे. तर आता आमचं जे मेन मोटिवेट जे आहे की गोवामध्ये येताना जितकं चिपेस्ट मध्ये <clears throat> फिरता येईल, टुरिझम करता येईल. आता आम्ही हॉटेल इथून जवळच आहे, इथून हॉटेल जवळच आहे आणि हॉटेलच्या इथं आम्ही लगेच ठेवू आणि तिथून लगेच स्कूटी रेंटलनी घेऊ. I think 500 rupees rent असतो पर डेचा. आणि पण आम्ही येताना मुंबईवरून येताना, पनवेलहून येताना जी बस बुक केली होती ती प्रीमियम क्वालिटीची बस होती, AC sleeper bus होती, खूप काही त्रास जाणवणार नाही. पण इथे येताना डिसाईड केलं होतं की मल्टिपल वेज असतात, आपल्याला माहिती नसतात, आपण डायरेक्ट कॅब वगैरे करतो आणि ते खूप जास्त रेट लावतात. त्यामुळे आम्ही प्रेफर केलं की बसने जाऊया आणि बस सर्च केली, जवळच होती तिथे बस. आणि आता आम्ही जाणार आहोत आमच्या हॉटेलला, 2 मिनिटावरतीच हॉटेल आहे. काय तर गाईज फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या रिसॉर्टला, राही कोरल बीच रिसॉर्ट. आणि इथेही रेंटल स्कूटी असतातच अवेलेबल.
ही आहे डायनिंग एरिया आणि हा आहे स्विमिंग पूल. स्विमिंग पूल सध्या खाली आहे, कधी भरतील? सध्या एम्प्टी स्विमिंग पूल आहे. I think cleaning चालू आहे, त्यामुळे एम्प्टी ठेवलं आहे. आणि हे आहे हॉटेल. सो इथे ब्रेकफास्ट वगैरे भेटतो मॉर्निंगचा. तर आता आम्ही जस्ट आमचं 12 नंतर चेकिंग आहे, तर आम्ही लगेज वगैरे ठेवून फ्रेश होऊन बीचवरती जाऊ आणि त्यानंतर बीचवरून पोहून आल्यानंतरला मग इकडं हॉटेलवरती फ्रेश व्हायचं. गाईज, हा स्विमिंग पूल आणि आम्हाला स्विमिंग पूलच्या बाजूलाच रूम भेटलेली आहे. आता रूम कशी आहे ती तुम्हाला दाखवतो. हा आहे फ्रीज, TV, कपाट, छोटासा बसायला bed, table and this washroom. आणखी हा AC पण आहे गाईज.
AC, fridge, TV.
इथे दोन टेबल आहेत छोटे छोटे वस्तू ठेवायला. कपाट बघूया, नॉर्मल कपाट असतात तसेच आहेत कपाट लाकडाचे.
लाकडाचे इथे लाकडाचं काम जास्त आहे. लाकडी लाकडी का वास येतो ना.
फॅन, दोन फॅन आहेत आणि एक AC पण आहे.
हा पण लाकडाचाच आहे.
तर आता फ्रेश होऊ आणि ब्रेकफास्ट करायला जाऊ. ब्रेकफास्ट करून झालं की आम्ही स्कूटी रेंटल घेऊ आणि नंतर बीचवरती जाऊ. सो ठीक आहे, वायपर झालं बघा इथे. तर गाईज, आज ब्रेकफास्ट काय काय? पराठा,
ठीक आहे आता. ब्रेड हातात घेऊ.
ब्रेड, आलू पराठाच घ्यायला लागला. आलू पराठा कशासोबत?
ब्रेड घेतो ना.
दही, दही तर मला आवडत नाही. हा ब्रेड घे.
लोणच्याची का? ब्रेड घेऊ?
हा घे.
एकच घेते सध्या.
जाम घे, मला नको ते. ते नको.
तो मला बटर येतो.
मला नको.
हे पण हाफ
मला जामच पाहिजे. तू कलिंगड खाणार आहे ना?
खाईन थोडं. मीठ टाकू वरून?
मीठ टाक.
कॉफी.
कॉफी आताच घ्यायची, कॉफी नंतर घेतली चालेल ना, आताच घ्यायची. काही सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि इथं आम्ही बसलो आज नाश्ता करायला. पराठा, कलिंगड, bhurji, bread, coffee and tea. तर काहीच खालची रूम जी होती तेवढी क्लीन वाटत नव्हती, फ्रेश वाटत नव्हती. तर आम्ही रूम शिफ्ट करतो आता. आता जी रूम आहे ती थर्ड फ्लोअरला आहे. आता सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअरला रूम आहे. बाकी सर्व रूम फुल आहेत. दाखवतो तुम्हाला बॅक साईड. हे बघा. हे असे रूम्स आहेत. एंट्री. जी रूम आहे ती ही आहे 307.
लगेच ठेवतो ना.
तर ही रूम आहे जी आपण आता चेंज केलेली आहे. बेडरूम, कपाट, AC, TV, fridge, washrooms. त्यानंतर ही आहे ती हे बाल्कनी पण ही आहे ती बाल्कनी.
आणि ही रूम मला आवडली.
ही रूम म्हणून आली आवडली आहे. ती खालची होती रूम, तिला एवढी आवडली नव्हती.
खंडर, खालची खंडर होती, तिथेच होती ऍक्च्युली रूम.
आणि हा स्विमिंग पूल आहे, सध्या क्लिनिंग चालू आहे. हे उद्यापासून चालू होईल स्विमिंग पूल. हे ब्रेकफास्ट एरिया आणि हा आहे बाजूचा व्ह्यू. तर आता कुठं जायचं डिसाईड करू, थोडं वेळ बसू इथं खुर्चीमध्ये, डिसाईड करू कुठं जायचं, काय करायचं ते.
ते बसू शकतो, सिटिंग करू शकतो ना आपण.
आणि मस्त वाटते, छान वाटते रूममध्ये. इथे जरा फ्रेश वाटते, इथे एवढा फ्रेश वाटत नव्हता.
हा, फ्रेश वाटते. तिथं फ्रेश नसतं वाटतं, बाहेर पण मस्त नसतं आला आपला.
तर आमचा जवळजवळ 3 दिवस स्टे आहे. 3 दिवसामुळे जरा रूम फ्रेश पण पाहिजे होती.
हा हा, म्हणजे आपला मिनी
आणि मेन म्हणजे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेटसाठी जरा रूम जरा क्लीनिंग, नीट क्लीन वाटले पाहिजे.
नाही सेलिब्रेशन पण नाही, पण आपल्याला राहायचं जर घर स्वच्छ ठेवू शकतो तर रूम पण स्वच्छ बघू शकतो.
राईट. सो आता डिसाईड करू कुठे जायचंय.
नारळ नारळ
हे बघा नारळाचं झाड आणखीन जवळ असते तर हातानेच काढले असते.
हाताने घेऊन अरे. हा, खूप नारियल आहेत पण काढणारा कोण नाहीये.